आणि आपण पाहतो की तेव्हापासून त्यांनी आपले अनेक शहरं जवळजवळ 15 ठिकाणी आपल्याला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि मग काही विमानतळ आहे, काही महत्त्वाच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत, तिथं ड्रोन म्हणजे मानवरहित अशी जी काही व्यवस्था असते, ड्रोन तो पाठवून त्याच्यातून बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न केला. पण भारताच्या सैनिकाकडे, मिलिटरीकडे आपल्याकडे जे काही रशियन सामग्री आहे S-400 वगैरे, ती वरच्या वर अशा प्रकारचे जे आहे ताबडतोब ते नष्ट करण्याची ती प्रणाली ताबडतोब वापरण्यात आली आणि ते नष्ट करण्यात आलं. परंतु सांगण्याचा उद्देश असा की पाकिस्तानकडून ह्या सगळे जे काही हे एक प्रकारचं जाहीर न झालेलं युद्धच म्हणायला हरकत नाही. अधिकाधिक जे आहे याचा एस्कलेट करण्याचा म्हणजे हे सगळं प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला. त्यांना सांगितलं होतं पाकिस्तानने की नका एस्कलेट करू, दहशतवाद्यांना मारलेला आहे आणि हा भारताचा तो हक्क आहे. तरीसुद्धा जे आहे पाकिस्ताननं रात्रीच्या वेळेला इतर वेळेला सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी हमले चढवले. आपल्या लाईन ऑफ कंट्रोलवर सुद्धा, LOCवर सुद्धा त्याने अनेक ठिकाणी जे अतिक्रमण केलं. पहलगाम आणि इतर ठिकाणी जे त्यांनी गोळीबार केला, आपले अनेक नागरिक मुलं त्याच्यामध्ये ठार झाले. म्हणजे अशा रीतीने जे आहे पाकिस्तानने जे पूर्णपणे जे आहे जणू काही युद्धाचीच आघाडी उघडल्यासारख्या त्यांचं हे सगळं वर्तन आहे आणि त्याला सडेतोड जबाब देण्याचं काम, उत्तर देण्याचं काम आपलं नौदल, हवाई दल आणि भूदल तिन्ही दलाचे आपले प्रतिनिधी करत आहेत. आपलं सरकारसुद्धा, भारत सरकार, नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे याचा मुकाबला करतायत. तर अशा वेळेला जे आहेत आपण पाहिलं की काल क्रिकेट मॅच होती IPLची धर्मशाळा मध्येच ताबडतोब सगळ्या लाईट ऑफ ब्लॅकआउट करण्यात आलं, त्यामुळे ती सुद्धा थांबली. त्याच्यामुळे रात्री जास्तीत जास्त ब्लॅकआउट त्या भागामध्ये करण्याचा प्रयत्न लष्कराचा आहे, कारण पाकिस्तान त्या ठिकाणी बॉम्ब टाकण्याची शक्यता त्यांना वाटते, हल्ला करण्याची शक्यता वाटते.
तर अशा परिस्थितीत आता पाहायचं आपलं काम एवढंच आहे की अशा वेळेला सरकारच्या पाठीमागे सगळ्या विरोधी पक्ष उभे राहिलेले आहेत, आपण सगळ्यांनी उभं राहायचं आणि जिथे जिथे आपलं कारखाना आहे, जिथे जिथे आपलं काम आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण काम करून आपलं उत्पादन वाढवणं, आपली जे आहे शेवटी सरकार सैन्य लढतं ते फ्रंटवर लढतं, पण त्यांच्या पाठीमागून जे आहे त्यांना अनेक गोष्टीची मदत पोचवावी लागते. त्या ठिकाणापर्यंत दारुगोळा पोचवावा लागतो, गाड्या पोचवाव्या लागतात, धान्य पोचवावे लागतात, औषध आणि डॉक्टर पोचवावे लागतात, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा ओघ जो आहे पाठीमागून सप्लाय लाईन जे आहे आपल्याला निर्माण करावं लागते आणि मग त्याच्यामध्ये कुठे जरासुद्धा कमी होता कामा नये, यासाठी आपण सगळ्यांनी जे आहे कामावर हजर राहून अधिकाधिक उत्पादन वाढवण्याची जबाबदारी अशा वेळेला आपल्यावर येते. भारत सरकारनं सुद्धा जे अनेक काही वर्षापूर्वी रिटायर्ड झालेले सैन्यदलातले लोक आहेत त्यांना परत काम बोलवलेलं आहे, सुट्ट्या सगळ्या रद्द केलेल्या आहेत, पोलिसांच्या सुद्धा सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत, त्यांना सुद्धा ठिकठिकाणी जे आहे कामाला लावलेलं आहे. तर अशा रीतीनं राज्य सरकारसुद्धा आणि भारत सरकारसुद्धा आपल्या सैन्याच्या मदतीनं, पोलिसांच्या मदतीनं जास्तीत जास्त या गोष्टीचा मुकाबला करत आहे आणि आपण त्याला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.